नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका नव्या पद्धतीने, एका नव्या ट्रिकनी आपण असा जे आपण आप्पे बनवतो तेच आप्पे बनवणार आहे. पण आज आपण इथं ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवणार आहे आणि ते पण आप्याचं भांडण नसेल तर आपण नडून न राहण्यापेक्षा आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये हे आप्पे बनवणार आहे. तर इथं आपण रेसिपीला सुरुवात करतोय आता. तर इथं बघा, सगळ्यात आधी आपण एक वाटी भरून ज्वारीचं पीठ चाळून घेतले. जे नेहमीच आपलं भाकरीचं पीठ असतं तेच पीठ आहे ते आपण इथं घेतलेले आहे. त्याचबरोबर त्याच प्रमाणामध्ये इथं आपण बारीक रवा घेतलेला आहे. बारीकच रवा घ्यायचा, जाड घ्यायचा नाहीये. तर इथं बारीक रवा आणि पीठ आपण घेतले. त्यासाठी आपल्याला इथं दही लागणार आहे मेन म्हणजे. तर दही आपण इथं एक छोटी बघा अशी लोटी भरून घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला इथं एक टोमॅटो घेतलाय बारीक एकदम चिरून. त्याबरोबर कांदा एक बारीक चिरून लागणार आहे आपल्याला. एकदम बारीक बारीक चिरायचं काय हे बघा, अशा पद्धतीने चिरायचं. त्यानंतर गाजर घेतले आपण तसंच चिरून. ढोबळी मिरची आपण इथं छोटीशी होती एक, ती चिरून घेतली. त्यानंतर आपल्याला इथं कढीपत्ता लागणार आहे. एक मिरची आहे बघा इथं मी एकदम बारीक बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं जिरं लागणार आहे एक पाव चमचा. इथं आपण हिंग घेतला 1-2 चिमूट. आपल्याला इथं सोडा लागणार आहे थोडा खाण्याचा. पांढरे तीळ आपण इथं घेतलेत बघा 1-2 चमचे. कोथिंबीर आपल्याला इथं लागणार आहे. मीठ चवीनुसार घेतले आपण. तेल लागणार आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी लागणार आहे. सगळ्यात आधी आपण इथे एक भांडे घेतले खोलगट, तर त्यामध्ये आपण हा रवा टाकणार आहे. रवा टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. रवा भिजत इथपर्यंत आपण पाणी टाकूया. त्यानंतर आपण ह्यातच दही मिक्स करणार आहे. रवा, पाणी आणि दही छान असं मिक्स करून ठेवूया आपण. ह्याला एक आपण 2 ते 3 मिनिटं असंच ठेवून द्यायचे. तर 2 ते 3 मिनिटं आपण ह्याला असंच ठेवून देऊया, म्हणजे आपला रवा आहे तो छान असा भिजून निघेल. आता ह्याला आपण एक 2-3 मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे आपला रवा आहे तो चांगला फुलून निघेल. आपल्याला थोडीशी आता इथं फोडणी बनवायची, ती मी इथं बनवून घेते. आपण तेल आता आपले ह्यात टाकते जिरं. त्यानंतर मी छोटी इथं कट केलेली एक मिरची ती टाकते. आता इथं गॅस बंद करून घेते. त्याच्यात टाकलं आपण हिंग आणि इथं आपण ही कढीपत्त्याची 4 ते 5 पाने ती अशी चोरडून टाकलेली आहे. इथं चांगली तळली, त्याच्यामध्ये आपण टाकूया कांदा, चमचा छोटा कांदा इथं थोडा आपण परतून घेऊया. 1 मिनिट असा कांदा आपण इथं परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपले गाजर आहे ते थोडं टाकूया.
त्यानंतर आपण ढोबळी मिरची घेतली ती थोडी टाकूया. तर ह्यातल्या अर्ध्या भाज्या आहेत मी अशा परतून टाकणार आहे. आता आपण अर्ध्या भाज्या आहेत त्या अशा छान परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडा टोमॅटो आहे तो पण टाकूया आणि त्याच्यावर टाकू थोडंसं मीठ. तर तुम्ही म्हणता एवढ्या छोट्या भांड्यामध्ये परतून घेतली तर आपण आज पूर्ण रेसिपीच आपण ह्या तडक्याच्या भांड्यात करणार आहे, त्यामुळे मी इथं हे भांडं वापरले आज. तर बघा हे 2-3 मिनिटं आपण तेलावर परतून घेतले. आता गॅस बंद करून टाकूया आपण. शकता तुम्ही आता असा भिजून निघालेला आहे. आता ह्यामध्ये टाकू आपण ज्वारीचं पीठ, टोमॅटो, गाजर, शिमला मिर्च आणि थोडासा इथं आपण हा कच्चा कढीपत्ता पण टाकतोय. इकडे आपण फोडणीत पण टाकलेलाच आहे, पण पुन्हा एकदा टाकतोय. थोडेसे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि इथं जे आपण सगळं थोडंसं हे सगळं साहित्य आहे ते भाज्या परतून घेतल्यात ते आपण टाकूया. म्हणजे आपण काय केले, कच्च्या पण भाज्या याच्यात टाकल्यात आणि परतून पण टाकलेल्या आहेत बघा. अशा मिळून सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला लागणार आहे आता इथं पाणी. पाणी टाकून याला मस्त असं हलवून घेऊया. आता आता ह्याच्यामध्ये टाकू आपण खाण्याचा सोडा एक चिमूटभर आणि सगळे हे मिक्स करून आपण याला एक पुन्हा 5 मिनिटं आपण असं झाकून व्यवस्थित ठेवून देऊया. 5 मिनिटं झाकून ठेवूया. तर इथं बघू शकता 5 मिनिटं झालेत, आपलं मिश्रण आता हे छान असं बघा भिजलेलं आहे. तुम्हाला जर थोडं जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात जास्त मिरच्या घालू शकता. मिरची कुटून टाकली तरी पण छान लागणार आहे. गॅस लावते. गॅसवर आपण इथे तडक्याचं भांडं ठेवणार आहे आणि तडक्याच्या भांड्यामध्येच आपण आपला पदार्थ इथं बनवणार आहे. ते टाकू आपण तेल, सगळीकडनं असं तेल टाकायचं. थोडी याच्यात आपण पांढरे तीळ टाकतोय असे आणि जे आपण मिश्रण बनवले ते आपण याच्यात टाकणार, पसरून टाकायचं. पुन्हा याला कडेने आपण थोडं तेल ठेवू, याच्यावर 2 मिनिटं झाकण टाकूया. नाही बोलत आता.
इथं बघू शकता तुम्ही, तडक्याच्या भांड्यामध्ये आपण एक पळीभर पीठ टाकून छान असं आप्याच्या आकाराचा आपण इथं पदार्थ बनवून घेतलेला आहे. पदार्थ खूप छान होतो. तडक्याच्या भांड्यामध्ये जो पदार्थ आपण बनवतो त्याची टेस्ट वगैरे खूप छान लागते. दोन्ही साईडने फक्त त्याला व्यवस्थित असं खरपूस असं भाजून घ्यायचे आपल्याला. तेल सोडून एकसारखं ह्याला बघत राहायचं. तर दोन्ही बाजूनी एकसारखं आलटं पलटं करून आपण त्याला इथं भाजून घेतलेलं आहे.
अगदी बारीक गॅसवर आपल्याला हा पदार्थ येतो भाजून घ्यायचा आहे. तो बघू शकता तुम्ही, पदार्थ आपला झालेला आहे. दिसतानाच किती छान दिसतोय. आतपर्यंत हा मस्त भाजून निघतो. भरपूर असं तेल सोडून छान असा पदार्थ हा तयार होतो. दुसरा पण आपण बनवायला घेतोय. उगाच अर्धा चमचा तेल टाकायचं याच्यामध्ये. थोडेसे तीळ, तीळ नाही टाकले तरी तुम्ही टाकू शकता. तीळ टाकावं असं काही नाही. जर तीळ तुमचे खालच्या साईडने करपत असेल तर तुम्ही वरच्या साईडने टाकू शकता. दोन्ही साईडने तीळ छान वाटतात आणि जो पदार्थ आपण जो बनवणार आहे तो तिळामुळे आकर्षक दिसतो. तर इथं बघू शकता, हा पण आपला पदार्थ येतो छान झालेला आहे. आता छोट्या चमच्याने ह्याला पलटी करायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला इथं पलटी करता येतो. तर इथं बघू शकता, थोडंसं चमच्याने प्रेस करायचं. आपला जो पदार्थ आहे तो मस्त असा वड्यासारखा टम्म फुगून येतो. तर इथं बघू शकता त्याचा आकार पण किती सुंदर दिसतोय. आकारच नाही तर हा चवीला पण आप्प्यांपेक्षाही वेगळा लागतो. तर अशा पद्धतीने आपण हा ज्वारीच्या पिठाचा छान असा आप्पे टाईप पदार्थ बनवलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, बारीक गॅसवर आपल्याला छान हे भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने तुम्ही थोडं थोडं तेल सोडून भाजलं तरी चालू शकतं. फक्त भाजताना तुम्ही पटापट आलटी पलटी करा, नाहीतर पटकन करपण्याची शक्यता असते, कारण आपलं जे तडक्याचं भांड आहे ते छोट्या आकाराचं असतं. आणि इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा दुसरा पण पदार्थ छान असा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे आता ह्या पदार्थ बनवून घेऊया. तर इथं बघू शकता आपण सगळे पदार्थ आपला बनवून झालेला आहे. मस्त असा दोन्ही बाजूने खरपूस असा झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, खूप असा काहीतरी वेगळं असं आपल्याला आहे बनवू शकतो आपण. आणि असा आप्पे पात्र न वापरता तुम्ही तडक्याच्या भांड्यात हा पदार्थ बनवा. त्याच्यासोबत आपण इथं सॉस किंवा दही किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणी सुद्धा बनवू शकता. दिसताना पण आपला पदार्थ किती सुंदर दिसतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा. चवीला एकदम भारी लागतो. कुरकुरीत वरून कुरकुरीत आतून मऊसूत असा हा ज्वारीच्या पिठाचा आपण पदार्थ बनवलेला आहे मस्त असा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. आता इथे बघा, आपण तुम्हाला तोडून दाखवते मी आपला जो पदार्थ आहे तो आतून कसा झालेला आहे आणि बाहेरून कसा झाला आहे तो. त्यासोबत असा श्वास घेऊन मस्त जरा मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. तर छान असा आपला पदार्थ झालेला आहे मस्त.